स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण काकडीचे खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. एक काकडी किसून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून किसून घेतलेली आहे. कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे स्वच्छ धुवून, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि आपल्याला लागेल इथे तीळ, जिरे पावडर घेतलेली आहे, भाजलेले जिरेची पावडर आहे, थोडंसं दही घेतलेलं आहे, थोडंसं पातळ झालेलं आहे माझं दही, मीठ चवीपुरतं लागेल, धणे पावडर, लाल तिखट चवीपुरतं लागेल, हळद लागेल आणि बेसन पीठ अगदी थोडंसं घेतलेलं आहे ते लागेल. सर्वात अगोदर आपल्याला इथे एका ताटामध्ये ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. दोन वाट्या मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथे दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे सर्वात अगोदर सुके मसाले मिसळून घ्यायचे आहेत. हळद, लाल तिखट घ्यायचं आहे, चवीनुसार लाल तिखट घालून घ्या, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार. धने पावडर एक ते दोन चमचे धने पावडर घेतलेली आहे. जिरे पावडर घेतलेली आहे, भाजलेली जिऱ्याची पावडर आहे एक छोटा चमचा घेतलेली आहे. इथे तीळ घेतलेले आहेत, ते देखील आपण व्यवस्थित असे घालून घ्यायचे आहेत. आता चवीपुरतं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता हे सर्व साहित्य आपण यामध्ये घालून घेणार आहोत. सर्वात अगोदर आपल्याला इथे कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो हे सर्व साहित्य आपण यामध्ये घालून घेऊयात. इथे आपले सर्व साहित्य घालून झालेले आहे. आता यामध्येच आपल्याला बेसन पीठ घेतलेलं आहे, अगदी दोन ते तीन चमचे घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. थोडंसं घालायचं आहे बेसन पीठ, आपण ज्वारीच्याच पिठाचं करणार आहोत. खूप थोडंसं घातलेलं आहे, साधारणतः एक दोन चमचे वगैरे घातलेला असेल मी. आता हे सर्व साहित्य आपल्याला अगोदर सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कांद्यामध्ये देखील मॉइश्चर आहे, टोमॅटो या सगळ्यांमध्येच ओलसरपणा आहे काकडीमध्ये. सुरुवातीला आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला हे दही घेतलेलं आहे मी, ते घालून घ्यायचं आहे. दही थोडंसं पातळ झालेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित असं मळून घेऊयात पीठ. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि याचा एक घट्टसर असा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने मी पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. अगदी चार पाच मिनिट आपण हे पीठ भिजू देऊयात आणि मग थालीपीठ करायला घेऊयात. हे आपलं पीठ छान असं भिजून झालेलं आहे. आता आपण थालीपीठ करायला घेऊयात. त्यासाठी इथे मी हे नॅपकिन धुवून घेतलेलं आहे, ओलं नॅपकिन आहे. आता यावरती आपल्याला पाण्याचा हपका देऊन घ्यायचा आहे सुरुवातीला अगोदर, म्हणजे आपले थालीपीठ छान असे निघण्यास मदत होते. अगदी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता या पिठातील मी एक गोळा काढून घेणार आहे आणि याला जरा थोडासा पाण्याचा हात लावून हे असं व्यवस्थित गोळा करून घेणार आहे आणि तेलाचा थोडासा हात घेतलेला आहे मी आणि हे व्यवस्थित आपल्याला असं थापून घ्यायचं आहे था थालीपीठ. काही जण तव्यामध्ये देखील थापतात, पण मी इथे नॅपकिनवरती असं थापून घेणार आहे. हे या पद्धतीने आपल्याला पाण्याचा आणि थोडासा पहिल्यांदा मी तेलाचा हात घेतलेला होता. छोट्या छोट्या साईजचे मी छान असे थालीपीठ यामध्ये बनवून घेणार आहे. आता हे आपले थालीपीठ छान असे थापून झालेले आहे, इथे पाहू शकताय. आता आपण मध्ये त्याला असे होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला तेल सोडलं ना की सर्वत्र आपल्या थालीपीठाला तेल लागलं जाईल. आता कडेने असं थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. त्यासोबतच इकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता त्या तव्यावरती अगदी थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल असं जरा पसरवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि हे थालीपीठ आहे आपलं, ते आता आपल्याला असं नॅपकिन उचलायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आता गॅस मीडियम करायचा आहे. गॅस बारीक केलेला होता, तवा गरम झालेला आहे आपला. साईडनं असं तेल सोडायचं आहे आणि मधल्या होलमध्ये देखील आपल्याला असं तेल सोडून घ्यायचं आहे. हे पहा, इथे थालीपीठ आपलं टाकून झालेलं आहे. आता मधल्या होलमध्ये देखील आपण थोडं थोडं तेल करून घालायचं आहे. साईडनं देखील तेल सोडलेलं आहे, वरून थोडंसं अगदी घालून घेऊयात. गॅस मीडियम करायचा आहे आणि आता यावरती एक असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट छान असं आपण हे थालीपीठ वाफवून घेऊयात. तोपर्यंत आपण पुढचं थालीपीठ देखील करायला घेऊयात. इथे या पद्धतीने नॅपकिनला अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एक गोळा आपण आता काढून घ्यायचा आहे. तुम्हाला थालीपीठ कितपत बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही हा गोळा बनवून घ्या आणि या गोळ्यावरतीच आपल्याला पाण्याचा हात लावायचा आणि असं हे थालीपीठ आपण थापून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण हे थालीपीठ थापून घेऊयात व्यवस्थित असं. दोन वाट्या मी छोट्या दोन वाट्यात ज्वारीचं पीठ घेतलं होतं, त्यामध्ये आपले साधारणतः तीन थालीपीठ बनवून तयार होणार आहेत. सकाळच्या नाश्त्याला म्हणा किंवा चपाती भाजी खाण्याचा कधी कंटाळा आला असेल तर अशा वेळेस आपण हे पौष्टिक असे थालीपीठ बनवू शकतो. घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची, लसूण याचा देखील वापर करू शकताय, पण मी इथे लाल तिखटाचा वापर केलेला आहे. आता याला आपण छान असे होल करून घेऊयात. थोड्या थोड्या अंतरावरती होल करून घ्यायचे आहेत. आता हे थालीपीठ पण आपलं झालं का ते आपण चेक करून घेऊयात. इथे अगोदर थोडंसं असं पाणी सोडून घ्यायचं आहे साईडला, म्हणजे आपल्याला नॅपकिन उचललं ना की पटकन असं थालीपीठ यावरती टाकता येईल.
आता हे थालीपीठ आपण छान असं पलटी करून घेऊयात. मीडियम गॅसवर होऊ द्यायचं आहे. पुन्हा हे झाकून ठेवूयात आणि मीडियम गॅसवरती आपण हे थालीपीठ शिजवून वाफवून घेऊयात. हे पहा, इथे आपले थालीपीठ बनवून झालेले आहे का ते आपण पाहूया. या साईडनं आपले भाजून झालेले आहे. आता या साईडने देखील अगदी थोडेसे किंचितसे भाजायचे राहिलेले आहे, ते देखील मीडियम गॅसवरती आपण छान असे भाजून घेऊयात. याच पद्धतीने मी सर्व थालीपीठं बनवून घेणार आहे. हे पहा, इथे आपली खमंग खुसखुशीत अशी काकडीची थालीपीठं छान अशी बनवून तयार झालेली आहेत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.